स्वामी विवेकानंद, युवा पिढीचे प्रेरणास्रोत. स्वामी विवेकानंद हे केवळ एक नाव नाही, तर एक ज्वलंत विचार आहे, एक तेजस्वी ज्योत आहे. स्वामी विवेकानंदांनी भारतीय संस्कृती आणि तत्त्वज्ञानाची महती संपूर्ण जगात पोहोचवली. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी कोलकाता येथे एका प्रतिष्ठित कुटुंबात झाला. त्यांचे जन्मनाव नरेंद्रनाथ दत्त होते. त्यांचे उदात्त जीवन आणि क्रांतिकारी विचार आजही युवा पिढीला सतत प्रेरणा देत आहेत. लहानपणापासूनच स्वामी विवेकानंदांना अलौकिक बुद्धिमत्ता आणि ज्ञानग्रहणाची तीव्र ओढ होती. त्यांनी इतिहास, साहित्य, तत्त्वज्ञान आणि विज्ञान अशा अनेक विषयांचा सखोल अभ्यास केला होता. त्यांचे मन नेहमी सत्य आणि ज्ञानाच्या शोधात रमलेले असे. ramkrishna paramhans यांच्या सान्निध्यात आल्यानंतर त्यांच्या जीवनाला एक निर्णायक वळण मिळाले. रामकृष्ण परमहंसांनी त्यांना अध्यात्मातील गूढ रहस्ये उलगडून दाखवली आणि मानवतेच्या निस्वार्थ सेवेचे महत्त्व पटवून दिले. विवेकानंदांनी आपल्या गुरूंच्या उदात्त विचारांना केवळ भारतभरच नव्हे, तर जगभरात प्रसारित करण्याचा संकल्प केला. 1893 मध्ये अमेरिकेतील शिकागो येथे भरलेल्या जागतिक धर्म परिषदेत स्वामी विवेकानंदांनी भारताचे प्रभावी प्रतिनिधित्व केले. त्यांच्या विद्वत्तापूर्ण आणि ओजस्वी वाणीने तेथे जमलेल्या जगभरातील विद्वानांना आणि श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. त्यांनी हिंदू धर्मातील सहिष्णुता, सार्वभौमत्व आणि मानवतावादी मूल्यांची उदात्त शिकवण जगासमोर अत्यंत प्रभावीपणे मांडली. त्यांचे प्रेरणादायी भाषण ऐकून अनेक विदेशी लोक भारतीय संस्कृती आणि तत्त्वज्ञानाच्या गहनतेकडे आकर्षित झाले. स्वामी विवेकानंदांनी नेहमीच युवकांना निर्भयपणे जगण्याचा आणि जीवनात उच्च ध्येय निश्चित करून ते प्राप्त करण्यासाठी कठोर परिश्रम करण्याची प्रेरणा दिली. ते नेहमी म्हणायचे, उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. त्यांच्या या तेजस्वी शब्दांनी असंख्य तरुणांना नवी ऊर्जा आणि आत्मविश्वासाची प्रेरणा मिळाली. त्यांनी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कणखर राहण्याचे महत्त्व वारंवार सांगितले. सुदृढ आणि निरोगी शरीर हे यशस्वी जीवनाचा भक्कम पाया आहे, असे त्यांचे दृढ मत होते. स्वामी विवेकानंदांनी समाजातील दीनदुबळ्यांची सेवा करण्यासाठी ramkrishna mission या संस्थेची स्थापना केली. या संस्थेद्वारे आजही शिक्षण, आरोग्य, नैसर्गिक आपत्ती निवारण आणि सामाजिक सलोखा यांसारख्या अनेक महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये निरलसपणे कार्य केले जाते. त्यांनी समाजात रूढ असलेल्या जातीयभेद आणि अस्पृश्यता यांसारख्या घृणास्पद सामाजिक बुराईंविरुद्ध कठोर आवाज उठवला आणि समाजातील दुर्बळ आणि उपेक्षित घटकांना आत्मसन्मानाने जगण्यासाठी सतत प्रोत्साहित केले. स्वामी विवेकानंदांचे दूरदृष्टीचे विचार आजही आपल्याला योग्य दिशा दाखवत आहेत. त्यांची प्रखर देशभक्ती, निस्वार्थ त्याग, दीनदुबळ्यांविषयीची असीम करुणा आणि प्रचंड आत्मविश्वास आजच्या युवा पिढीसाठी एक अमूल्य आदर्श आहे.
त्यांनी दाखवलेल्या ज्ञान आणि karmayog ाच्या मार्गावर चालून आपणही आपल्या जीवनात यश मिळवू शकतो आणि आपल्या प्रिय देशाच्या प्रगतीमध्ये सक्रिय योगदान देऊ शकतो. म्हणूनच स्वामी विवेकानंदांच्या उदात्त जीवनाचा आणि त्यांच्या प्रेरणादायी विचारांचा सखोल अभ्यास करणे प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. ते खऱ्या अर्थाने भारतीय युवा पिढीचे चिरंतन प्रेरणास्रोत आहेत आणि राहतील. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. अशाच दर्जेदार व्हिडिओजसाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत आणखी एका महापुरुषांची माहिती घेऊन.